ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करा. इचलकरंजीत पत्रकारांची प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्याकडे मागणी. मुरगुड तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावरील हल्ला प्रकरणातील संशयितावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्याकडे इचलकरंजीतील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने केली. यावेळी इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष संभाजी गुरव व प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे यांच्या नेतृत्वाखाली याबाबतचे निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत हे निवेदन शासनाकडे पाठवण्यात येईल, अशी ग्वाही प्रांताधिकारी चौगुले यांनी यावेळी दिली.
तिराळे यांना मारहाण केल्याबाबत मुरगुड पोलीस ठाण्यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजीखान जमादार यांच्यासह आसिफ खान उर्फ मॉन्टी आसद खान जमादार, संदीप अशोक सनगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या हल्ला प्रकरणाचा इचलकरंजीतील पत्रकारांनी निषेध व्यक्त केला. शिष्टमंडळाने प्रांताधिकारी चौगुले यांना निवेदन देऊन संशयितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तत्पूर्वी या प्रकाराचा घटनाक्रम पंडित कोंडेकर यांनी सांगितला, तर अतुल आंबी यांनी पत्रकारांवर सतत होत असलेल्या हल्ल्यांकडे लक्ष वेधत शासनाने याबाबत कठोर पावले उचलण्याची मागणी केली. पत्रकार संरक्षण कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करण्याचीही मागणी यावेळी त्यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे हे निवेदन सादर केलं आहे. या हल्ल्यातील पत्रकार तिराळे यांच्यासह त्यांच्या कुटुंबियास धोका असल्यामुळे त्यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी रामचंद्र ठिकणे, संजय खुळ, संजय कुडाळकर, राजेंद्र होळकर, बाबासो राजमाने, शरद सुकटणकर, संदीप जगताप, विजय चव्हाण, ऋषिकेश राऊत, सुभाष भस्मे, शिवानंद रावळ, इरान्ना सिंहासने, अरुण काशीद, अरुण वडेकर, रविकिरण चौगले, अक्षय पोवार, अमर चिंदे, उत्तम पाटील, छोटू सिंग राजपूत, दत्तात्रय टोनपे, संतोष जेरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.